काल मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, ज्याचं पंतप्रधान मोदींनी दोनशे तेहतीस दिवसाच्या पहिलेच उद्घाटन केलं होतं, तो पुतळा वाऱ्यामुळे पडला. आजपर्यंतच्या इतिहासातली हे पहिली घटना आहे, कारण की पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंच्याहत्तर ऐंशी वर्षापूर्वी उद्घाटन केलेले पुतळे ना सगळ्या भारतभरातले पुतळे वाऱ्यानं पुतळा पडला असं कुठं घडलं नाही. पण हे नवीन टेक्निकचं मोदी सरकार आहे आणि यायच्या यायचे जे कामं सुरू आहे, फक्त टेंडर काढायचे ना पैसे खायचे, काम झालं नाही झालं याचं काही सोयरसुतक नाही. यायनं यायचं जे आराध्य असते राम मंदिर, याच्या समोरचे रस्ते खचून राहिले, याच्या कंपाऊंड वॉल पडून राहिल्या. त्याच्यानंतर नवीन जे संसद भवन बांधलं ते भ्रष्टाचारामुळे ते गळून राहिलं, बकेटात पाणी जमा करायला लागून राहिल्या, यायचे पुलं पडून राहिले, यायचे रस्ते पडून राहिले. आणि आज सगळ्यात भयंकर अशी घटना घडली, कारण का शिवराय हे महाराष्ट्राचं सगळ्या हिंदुस्थानाचं आराध्य आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा यायनं कोणत्या ठेकेदाराला दिला, कोणचं टेंडर दिलं, त्याच्यात किती पैसे खर्च झाले. यायनं चार पाच वर्षाच्या पहिले जे शिव स्मारक अरबी समुद्रात तयार करायचं ठेवलं त्याचा एक इव्हेंट करून ते केलं नाही. नेहमी नेहमी छत्रपतींची बदनामी करणारे हे अनाजी पंतांचं सरकार हे मुद्दाम हा शिवाजी महाराजाचा पुतळा अशा प्रकारे त्यानं चुकीच्या कंत्राटदाराकडून बांधून पैसे खाऊन पाडलेला आहे. आणि हा आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेचा खूप मोठा अपमान झालेला आहे. शिवरायांचा अपमान म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेचा अपमान. अशा भ्रष्टाचारी सरकारने त्वरित राजीनामा द्यावा, त्वरित माफी मागावी जनतेची, शिवरायांची. नाहीतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, आमची वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटी यांना सळो की पळो केल्याशिवाय सोडणार नाही.
महाराजांच्या पुतळ्यासोबत जे जो काही प्रकार घडला, ह्या सरकारनी म्हणजे खालपासून म्हणजे वर्धेतल्या लोकप्रतिनिधींपासून तर मुंबईच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापर्यंत सर्व टेंडर मॅनेज करायचा कार्यक्रम ह्या दे महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि त्याच्यातूनच हा जो प्रकार घडला हा पूर्ण महाराष्ट्राचा शिवरायांचा अपमान म्हणजे हा महाराष्ट्राचा अपमान आहे. आपल्या कुलदैवत आपण ज्याला दैवत मानतो महाराष्ट्राचं, असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जे काही म्हणजे पुतळ्याची हानी झाली आहे त्याबद्दल आम्ही सर्व लोक इथे निषेध करण्यासाठी काँग्रेस पक्षातर्फे इथे बसलेलो आहोत आणि आम्ही निश्चितपणे ह्या ह्या झालेल्या घटनेचा निषेध करतो.
अतिशय दुर्दैवी अशी घटना या महाराष्ट्रामध्ये घडली आहे की या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी बांधलेले किल्ले आज मजबूत आहे पण दुर्दैवाने त्यांच्या नावाने त्यांचाच बांधलेला किल्ला या देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या या व्यक्तीच्या हस्ते उद्घाटन केला जातं आणि केवळ दोनशे तेहतीस दिवसात, म्हणजे महाराजांनी बांधलेल्या वास्तू त्याच्यापेक्षा जास्त वर्ष टिकतात. त्याच्यानंतर येणाऱ्या प्रत्येक राज्यकर्त्याने बांधलेले पुतळे कुठलेही असो ते सुद्धा टिकतात वर्षानुवर्ष. पण दुर्दैवाने या देशातल्या सर्वोच्च पदावरच्या माणसाने उद्घाटन केलेल्या पुतळ्याला मात्र फक्त दोनशे तेहतीस दिवसात धराशायी व्हावं लागतं. आणि हेही या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, मला असं वाटतं यापेक्षा या सरकारची नाचक्कीची कोणती स्थिती नाही. या हिंदीमध्ये ज्याला म्हणतात चुल्लूभर पाणी में डूब जाय, अशी या सरकारची स्थिती आहे. आणि आता त्या दोषारोपणासाठी कधी नेव्हीकडे बोट दाखवलं जातं, कधी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे बोट दाखवलं जातं, पण शेवटी छत्रपतींचा पुतळा पडणं हा या महाराष्ट्रातल्या शिवप्रेमी आणि प्रत्येक नागरिकाचा अपमान आहे. आणि मला असं वाटतं कुठल्याही सरकारला प्रत्येक नागरिकाचा अपमान झाल्यावर सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो महाराजांचा पुतळा पडला त्याच्या निषेधार्थ आम्ही वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आज इथे स्थानिक लेवलवर आंदोलन करतो आहे. जो शिवराय हे छत्रपती अखंड भारताचे दैवत आहे, त्यांचा अशी विटंबना होणे, त्यांचे त्यांचा अवमान होणे हा कदापि कुठलाही मावळा सहन करणार नाही. शिवरायाच्या महाराष्ट्रात आम्ही असे रे चंड कसे, पायाखाली आग असून आमचे डोके थंड कसे. शिवरायाचा पुतळा पडला म्हणजे ही इथल्या एक एक माणसाची, मराठी माणसाची अस्मिता पडली आहे. मित्रांनो, ह्या अशा सरकारचा, ह्या भ्रष्टाचारी सरकारचा आम्ही निषेध करतो आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सरकारचे विडंबना आम्ही सरकारच्या म्हणजे एक ऐक म्हणून, महाराजांचे मावळे म्हणून ह्या सरकारला खाली उतरवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
मालवणमध्ये जो शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या काही महिन्याआधी त्याचं उद्घाटन झालं होतं माननीय पंतप्रधानांच्या हस्ते आणि तो आज पुतळा क्षतिग्रस्त झाला, पडला. मला वाटतं हे जे या सरकारचं देखाव्याचं जे काम सुरू आहे, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मोठ्या मोठ्या नेत्यांचे अपमान या ठिकाणी होत आहेत. ते ही गोष्ट वर्धा शहरापासून तर संसद भवनापर्यंत आपण बघतोय की कामं करण्याच्या नादात अत्यंत खराब कामं या ठिकाणी होत आहेत. संसद भवन भवन गळत आहे, वर्धेतील रस्ते उद्घाटनाच्या आधी वाहून जात आहे, त्याच्यावरती कॉन्क्रीट दिसत नाही आहे आणि त्याचाच कळस जो गाठलेला आहे की खुद्द शिवछत्रपतींचा पुतळा जो अवघ्या आठ महिन्याआधी ज्याचं उद्घाटन झालं तो एका छोट्याशा धक्क्याने त्या ठिकाणी आज पडला. महाराजांचा घोर अपमान या ठिकाणी झाला आहे. या अनुषंगाने आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही एक आंदोलन या ठिकाणी करतोय आणि या ठिकाणी आम्ही प्रशासनाचा आणि युती सरकारचा निषेध आम्ही या ठिकाणी करतोय.